तुम्हा घरी पंढरीनाथा, तुझे दर्शन झाले आता. चला, श्री क्षेत्र चोंडी ते श्री क्षेत्र पंढरपूर पायदिंडी सोहळ्याचं काही वेळात येथे आगमन होणार आहे आणि त्या स्वागतासाठी आमचे सर्वच वारकरी आणि खऱ्या अर्थानं आपण सभापती महोदयाच्या मातोश्री त्याही आज दिंडीच्या स्वागतासाठी आणि आमचे थेरवडी कुळधरण ग्रामस्थ भजनी मंडळ महाराज मंडळी आज पाय दिंडी सोहळ्याचे वारकऱ्यांचं स्वागत करण्यासाठी आपण येथे उपस्थित झालेलो आहोत. आणि खऱ्या अर्थानं साधू संतांची सेवा हीच एक ईश्वर सेवा किंवा संत कृपा झाली इमारत फळा आली त्याने यानं संत कृपेशिवाय कुठलीही गोष्ट साध्य होत नसते. आणि ही सर्वच आपण एक आपलं विठेवरचा मालकाचा आशीर्वाद घेऊन, पुण्यश्लोक अहिल्यादेवी मातेचा आशीर्वाद घेऊन आपण सर्व वारकरी संप्रदायाचे पायिक या नात्यानं गोड आपण असं सातत्याने आपल्यातून सेवा घडावी अशी कुळधरणची अस्मिता जगदंबा माता व ब्रह्मचैतन्य आत्मारामगिरी बाबांच्या सर्वांच्या वतीनं प्रार्थना. रामकृष्ण हरी म्हणा सर्व, रामकृष्ण हरी. वा.